शासकीय योजनांच्या प्रगतीची, राज्याच्या विकासाची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी विविध विकास योजना, त्यांची अंमलबजावणी, या अंमलबजावणीच्या प्रक्रियेतील लोकांचा सहभाग जनतेपर्यंत पोहोचविणे व त्याद्वारे संबंधितांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रसारमाध्यमांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन विधिमंडळ समन्वयक संजय खोडके यांनी केले. विभागीय माहिती उपसंचालक अमरावती कार्यालय वतीने राज्य अधिस्वीकृती समितीच्या वतीने पत्रकार कल्याण संदर्भात चर्चा व विचार मंथन या कार्यक्रमाचे आयोजन केले असता संजय खोडके यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
लोकशाहीला सशक्त करायचं आहे तर हे जे चारही पिलर्स आहे, यांचे आपसात चांगला समन्वय अपेक्षित आहे. आणि मला हे सांगताना गौरव वाटतो की मागील एक वर्षात, मला एक वर्ष इथे झालेलं आहे ॲज अ कलेक्टर म्हणून, एक वर्षात प्रशासन आणि जे मीडियाचे जे आपसात समन्वय अपेक्षित होता ते खूप चांगलं समन्वय होतं. इथे उपस्थित जे पत्रकार बांधव आहे, आमच्या नेहमी त्यांच्याशी कोऑर्डिनेशन असतो आणि जसा कोऑर्डिनेशन अपेक्षित आहे एक्झॅक्टली तसा कोऑर्डिनेशन मला इथे मिळालेला आहे.